लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात लोकसभा निवडणुकांचं वातावरण असताना समांतर सरकारचा दावा करणारी संघटना एसी सरकारनं आता महाराष्ट्रात पाय रोवायला सुरुवात केली आहे. एसी सरकारनं त्र्यंबकेश्वरमध्ये आपल्या समूहाचा स्तंभ उभारत थेट ब्रह्मगिरी पर्वतावर दावा केला. एसी सरकार समूह भारत सरकारला मानत नाही, ते ब्रिटनच्या राणीला राणी मानतात. नाशिक गुजरातच्या सीमा भागात डांग परिसरात हा समूह सक्रिय आहे. त्यांनी स्तंभ उभारल्यानंतर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसी सरकारनं उभारलेल्या स्तंभावर अशोक स्तंभासह अनाकलनीय भाषेतील मजकूर आहे. ब्रह्मगिरी पर्वत वनखात्याच्या अखत्यारीत येतो, मात्र वन खात्याकडे याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही. काही दिवसांपूर्वी गडचिरोली भागात या एसी सरकारला मानणाऱ्या अनुयायांनी मतदान करू नका असं तेथील ग्रामस्थ सांगितल्याचं वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा हे सरकार चर्चेत आले आहे. त्यांचे धागेदोरे आता थेट त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचले आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर सार्वजनिक ठिकाणी विनापरवाना फलक लावून सार्वजनिक शांतता भंग करणे तसेच तसेच आदिवासी समाजात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करणे या कलमांअंतर्गत अज्ञात व्यक्तीच्या विरुद्ध त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ही एसी सरकार संघटना काय आहे त्यावर देखील एक नजर टाकूयात. एसी सरकार हा आदिवासींचा समुदाय आहे, आपणच भारताचे खरे शासनकर्ते आहेत असा त्यांचा दावा आहे. एसी सरकार सध्या केंद्रात आणि राज्यात असलेल्या सरकारला फक्त संस्था मानते. दक्षिण गुजरात आणि नंदुरबारमध्ये समुदायाचं प्राबल्य वाढतं आहे. या समुदायातील लोक मुख्यतः निसर्गाचे पूजक आहेत. एसी सरकार ही बारा लोकांची मुख्य समिती आहे. मुख्य समितीला कन्सिलेशन कमिटी असं संबोधलं जातं. तर या कथित सरकारचा एसी कुंवर केशरसिंह नामक राजा असल्याचं आणि त्यांचे मुख्यालय गुजरात डांग प्रदेशात असल्याचं सांगण्यात येतं. भारत देश आमच्या मालकीचा आहे, फलक लावलेले ठिकाण आमच्या राज्याच्या अधिपत्याखाली असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. भारत सरकार हे आमच्या राजाचे नोकर आहे असं देखील त्यांचं म्हणणं असल्याचं सांगितलं जातं. या कथित सरकारला मानणाऱ्या लोकांचे वणी दिंडोरी भागात काही वर्षांपूर्वी अधिवेशन देखील झालेलं होतं. Bureau report, Nashik news, Nashik.